आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेतील विजेत्या शाळांचा गौरव सोहळा इचलकरंजीत दिमाखात संपन्न. शालेय गुणवत्ता वृद्धी आणि स्वच्छता या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरलेली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत टप्पा क्रमांक दोनमधील विजेत्या शाळांचा पुरस्कार वितरण सोहळा शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. हा सोहळा जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती हातकणंगले व इचलकरंजी महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार माननीय धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि आमदार डॉक्टर अशोकराव माने यांची उपस्थिती लाभली. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे म्हणाले, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेमुळे महाराष्ट्रातील शाळांमध्ये शैक्षणिक व भौतिक विकास घडून आला आहे. अशा उपक्रमातून भविष्यातील पिढ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध राहील. ते पुढे म्हणाले, शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना संशोधक सुभाष खोत आणि प्रशासकीय अधिकारी विकास खारगे यांच्यासारखे घडवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. खासदार धैर्यशील माने यांनी उपस्थित शिक्षकांना उद्देशून म्हटले, देशाच्या विकासाचा खरा पाया म्हणजे सरकारी शाळा. शिक्षकांनी आपली भूमिका प्रामाणिकपणे बजावल्यास आपला देश अधिक सशक्त होईल, असे सांगून त्यांनी सर्वांचे मन जिंकले. या संपूर्ण सोहळ्याचे अचूक व काटेकोर नियोजन प्रशासन अधिकारी इरफान पटेल यांनी केले होते. त्यांच्या नियोजन शैलीचे सर्व मान्यवरांनी मुक्तकंठाने कौतुक केले. या कार्यक्रमात पुढील शाळांनी यश संपादन केले. शासकीय गट तालुका स्तरावर विद्यामंदिर संभाजीनगर सावर्डे प्रथम क्रमांक, संजीवन विद्यामंदिर चंदूर द्वितीय क्रमांक, कन्या विद्यामंदिर रेंदाळ तृतीय क्रमांक. शासकीय गट जिल्हा स्तरावर कन्या विद्यामंदिर तारदाळ केंद्र आळते जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक. अशासकीय गट विभागीय निवड स्वासई मारुती गणपती पाटील आदर्श विद्यालय व ज्युनियर कॉलेज मिणचे. अशासकीय गट तालुका स्तरावर इचलकरंजी हायस्कूल इचलकरंजी प्रथम क्रमांक, ए पी मगदूम हायस्कूल मानगाव द्वितीय क्रमांक, न्यू इंग्लिश स्कूल रेंदाळ तृतीय क्रमांक. कार्यक्रमात डॉक्टर शबाना मोकाशी, गटविकास अधिकारी हातकणंगले, नम्रता गुरसाळे, तालुका शिक्षण अधिकारी तालुका शिक्षण विस्तार अधिकारी अमोल कुंभार, उपयुक्त इचलकरंजी महापालिका रवींद्र चौगले, गटशिक्षण अधिकारी अजयकुमार बिरणगे, शिक्षण विस्तार अधिकारी शहानूर कमल शहा, सर्व केंद्रप्रमुख, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण विभाग, इचलकरंजी महानगरपालिका.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.